नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाच्या आईबाबांना आपलं बाळ कधी एका कुशीवर वळणार, कधी पलटी होणार, कधी रांगणार, कधी चालणार, मी बाळाला खाऊ कधी चालू करू, एक ना अनेक असे भरपूर प्रश्न पडलेले असतात. यातीलच एक महत्त्वाचा विषय म्हणजे आपलं बाळ पलटी किंवा पालथं कधी होणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. यामध्ये आपण बाळाला एका कुशीवर वळण्याचं आणि पलटी होण्याचं योग्य वय काय आहे, डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता कधी असते, बाळाची कशा पद्धतीने काळजी घ्यावी, बाळ लवकर पलटी व्हावं यासाठी काय उपाय करावे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक खूप महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. असेच उपयुक्त व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ देखील नक्की शेअर करा. बाळाने एका कुशीवर होणं, पलटी होणं बाळाच्या विकासातील महत्त्वाचा टप्पा आहे. बाळ कुशीवर वळून पलटी झाल्यानंतर लवकर रांगता चालता येतं. बाळाच्या पाठीवरून पोटावर आणि परत पोटावरून पाठीवर येता येणं म्हणजे बाळाला पलटी होता येत आहे असं आपण म्हणतो. बाळ 4 ते 6 महिन्याच्या मध्ये एका कुशीवर होऊन पलटी होण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक मूल वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येक बाळाच्या विकासानुसार हे वय कमी जास्त असू शकतं. बाळाचे स्नायू किती मजबूत आहे, अवयवांवरती किती नियंत्रण आहे या गोष्टीवरती बाळ पालथे कधी होणार हे अवलंबून असतं. त्यामुळे पालकांनी लहानपणापासून काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला मान सावरता येत असेल, बाळाचे हात, पाय, मान आणि पाठीचे स्नायू मजबूत असतील, हाडे मजबूत असतील तर बाळाला लवकर पलटी होता येतं. त्यासाठी पालकांनी बाळाला पुरेसं पौष्टिक दूध द्यावं, मसाज करावा आणि हलके व्यायामही करून घ्यावे. बाळ जेव्हा एका कुशीवर वळतं त्यावेळी सुरुवातीला पालकांनी पालथं होण्यासाठी मदत करा. बाळाला सुरुवातीला फक्त पोटावर पलटी होता येतं आणि परत लगेच पाठीवर येता येत नाही. त्यामुळे सुरुवातीला बाळ पलटी होत असताना पालकांनी सोबत राहणं आणि बाळ जेव्हा पलटी होईल त्यावेळी थोड्या वेळात परत सरळ ठेवणं गरजेचं असतं, म्हणजे या गोष्टीचा त्रास बाळाला होणार नाही. सुरुवातीला बाळ पलटी होता येऊ लागल्यानंतर बाळ सतत त्याच गोष्टीचा प्रयत्न करत राहतो, पण पलटी झाल्यानंतर बाळाला परत पाठीवर येता येत नाही. त्यामुळे बाळ सुरुवातीला रडतं, चिडतं, पण यावेळी पालकांनी बाळाला मदत करणं आणि त्याला सावरणं गरजेचं असतं. बाळाला मान व्यवस्थित सावरता यावी, एका कुशीवर वळता यावं, बाळाची पाठ, हात, पाय मजबूती यावी, बाळाची हाडे मजबूत होण्यासाठी पालकांनी योग्य ती काळजी घ्या. दिवसातून 2 वेळा नियमितपणे बाळाला मसाज केल्याने आणि हलके व्यायाम करून घेतल्याने स्नायू मजबूत होतात आणि ताकद येण्यासाठी मदत होते. बाळ स्तनपान घेत असतं त्यावेळी आईने स्वतःचा आहार संतुलित ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाला पुरेसं पौष्टिक दूध मिळेल. त्यासोबतच डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळाला कॅल्शियम, व्हिटॅमिन्सचे ड्रॉप्सही नियमित देणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाच्या हाडांच्या मजबूतीसाठी आणि स्नायू बळकट होण्यासाठी याचा फायदा होतो.
जर बाळ 7-8 महिने होऊनही एका कुशीवर वळत नसेल, पलटी होण्याचा प्रयत्न करत नसेल, बाळाच्या हात आणि पायांची व्यवस्थित हालचाल होत नसेल, बाळाला मान सावरता येत नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते कारण शोधून उपाययोजना करणं, गरज असेल तर औषधोपचार घेणं गरजेचं असतं. जर बाळाच्या हात पायाचे पाठीचे स्नायू बळकट नसतील, बाळाला उभं पकडल्यानंतर पाठीला जास्त बाक होत असेल, बाळाला स्वतःचे शरीर, मान, हात, पाय सावरता येत नसतील, हातापायांची आणि शरीराची हालचाल जास्त होत नसेल तर डॉक्टरांकडून योग्य ते तपासणी करून घ्या. म्हणजे वेळीच निदान करून आपण बाळाचा त्रास कमी करू शकतो. लहान बाळाने त्याच्या विकासातील टप्पे वेळेवरती पूर्ण करावे यासाठी पालकांनी योग्य ती काळजी नवजात बाळ असल्यापासूनच घेणं गरजेचं असतं. बाळाला नियमितपणे मसाज, आंघोळ, व्यायाम, कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवणं, बाळाला पुरेसं दूध देणं, योग्य औषधं देणं, नियमितपणे डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं असतं. बाळ सशक्त सुदृढ असेल तर तो त्याच्या विकासातील टप्पे त्या त्या वयानुसार पूर्ण करणं चालू करतो. त्यामुळे पालकांनी बाळाची व्यवस्थित काळजी घेणं, बाळाला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. बाळ जसं मोठं होईल तसं त्याला जास्त वेळ मांडीवर, झोक्यात, पाळण्यात न ठेवता जमिनीवर मऊ अंथरूण घालून ठेवा. त्यामुळे बाळ व्यवस्थित हालचाल करू शकतो. बाळाच्या हाताची, पायाची व्यवस्थित हालचाल होते, त्यामुळे स्नायूंना बळकटी येते. व्यवस्थित व्यायाम झाल्यामुळे बाळ स्तनपान व्यवस्थित घेतो, शांत झोपतो, त्यामुळे बाळाचा विकास चांगला झालेला दिसून येतो. बाळ 1.5 महिना पूर्ण झाला की नियमितपणे टमी टाईम द्या. टमी टाईम दिल्यामुळे बाळाला हात, पाय, पाठ यामध्ये ताकद येण्यासाठी मदत होते. बाळाला मान व्यवस्थित सावरता येते. पोटातील गॅस व्यवस्थित पास झाल्यामुळे बाळाचं पचनही सुधारतं आणि बाळाला असे कोणते त्रास नसतील तर बाळ स्तनपान व्यवस्थित घेतो, शांत झोपतो आणि बाळाचा विकास उत्तम होतो. बाळाला जेव्हा मान व्यवस्थित सावरता येते, हातापायांमध्ये ताकद येते, त्यावेळी बाळ स्वतःहून एका कुशीवर वळण्याचा प्रयत्न करतं. कुशीवर वळण आणि परत एका कुशीवरून सरळ पाठीवर झोपणं हे बाळासाठी सहज जमतं. बाळाला जास्त कोणते प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते, परंतु ज्यावेळी बाळ पलटी होण्यासाठी असतं त्यावेळी बाळाला थोडासा प्रयत्न करावा लागतात. अशा वेळी बाळाला पालकांनी प्रोत्साहन देणं गरजेचं असतं, मदत करणं गरजेचं असतं. बाळ एका कुशीवर वळेल त्यावेळी अलगद थोडीशी मदत करून पलटण्यासाठी मदत करू शकता. बाळाला पलटी झाल्यानंतर बाळाचं नाक कोंदणार नाही, तोंड जमिनीला लागणार नाही याची काळजी घ्या. बाळाला सुरुवातीला पलटी झाल्यानंतर परत सरळ होता येत नाही, त्यामुळे अगदी थोडा वेळ बाळाला पालथं ठेवल्यानंतर परत सरळ करा, म्हणजे बाळाचं पोट दबणार नाही, बाळाला जास्त त्रासही या गोष्टीमुळे होणार नाही. बाळाला एखादी गोष्ट जमू लागली की बाळ सतत त्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून बाळाला ती गोष्ट अगदी छान शिकता येते. बाळ जेवढा जास्त रिकामा खेळेल, तेवढं जास्त प्रयत्न करेल, तेवढे जास्त बाळाला पटकन पलटी होता येईल आणि परत पाठीवरती येणंही सहज जमेल. त्यामुळे बाळाला त्याच्या वेळेनुसार या गोष्टी करू द्या, तुम्ही फक्त बाळाची काळजी घ्या. दिवसातून 2 वेळा बाळाची पाठ, मान, हात, पाय याचा व्यवस्थित मसाज करा, हलके व्यायाम करा. त्यामुळे शरीरातील ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, स्नायूंना बळकटी मिळते आणि हाडे मजबूत होण्यासाठी मदत होते, शरीरामध्ये ताकद येते. बाळ पलटी झाल्यानंतर बाळाला त्रास होणार नाही, पोट दबणार नाही, बाळाच्या तोंडाला डोक्याला इजा होणार नाही याची काळजी घ्या. बाळाला परत पाठीवरती झोपवल्यानंतर बाळ लगेच आणखीन पलटी होण्यासाठी प्रयत्न करतं, त्यावेळी बाळाला प्रोत्साहन द्या. बाळ जेव्हा स्वतःहून पलटी होण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी बऱ्याचदा त्याचे हात शरीराखाली अडकले जातात. बाळाला मदत करणं गरजेचं असतं. बाळाला हात बाहेर काढण्यासाठी सुरुवातीला त्याला मदत आवश्यक असते, ती तुम्ही त्याला नक्की द्या. हळूहळू सवयीने बाळ ही गोष्ट देखील लवकर शिकेल आणि त्यानंतर पलटी झाल्यानंतर परत पाठीवर येणंही बाळाला सोपं होईल. बाळ पलटी झाल्यानंतर हळूहळू हात पायावरती, गुडघ्यावरती स्वतःचं शरीर उचलून धरण्याचा, बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो. हात आणि पाय यांची सुसंगतीमध्ये हालचाल करून रांगण्यासाठी प्रयत्न करतो. त्यामुळे बाळाने लवकर रांगावे, चालावे या गोष्टीसाठी बाळाने वेळेवरती एका कुशीवरती होणं, पलटी होणं गरजेचं असतं. बाळ 4 महिन्याचं झाल्यानंतर पालक बाळाला एका कुशीवर वळवण्यासाठी, पलटी होण्यासाठी मदत करू शकतात. त्यापूर्वी बाळाला जबरदस्तीने असे कोणतेही प्रकार करण्याची घाई करू नका, कारण यावेळी बाळाचे स्नायू आणि शरीर नाजूक असतं, त्यामुळे त्यावरती अतिरिक्त ताण येऊन बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो. 4 महिन्यानंतरही बाळाला वाढीमध्ये काही तफावत वाटत असेल, बाळाची मान, पाठ, हात, पाय यामध्ये हवी तशी ताकद नसेल तर बाळाला एका कुशीवर वळवण्याचा किंवा पालथं करण्याचा प्रयत्न करू नका. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य आहे. बाळाने दूध पिलं की ढेकर काढून मगच बाळाला पालथं पडू द्या, म्हणजे उलटी होणार नाही. सुरुवातीला पलटी होत असताना बाळाला मान खूप वेळ जास्त सावरता येत नाही, त्यामुळे बाळाकडे यावेळी लक्ष ठेवा. बाळाला मोकळं खेळता येण्यासाठी जमिनीवर मऊ आणि मोठं अंथरूण करून त्यावरती ठेवा, म्हणजे बाळाच्या हाताची पायाची व्यवस्थित हालचाल होईल आणि बाळाला एका कुशीवर होणं, पलटी होणं सोपं जाईल. अशा वेळी बाळाच्या पोटावर, छातीवर दाब येणार नाही, बाळाला काही टोचणार नाही, लागणार नाही याची काळजी घ्या. बाळ सुरुवातीला पलटी होऊ लागल्यानंतर जास्त वेळ त्याला त्या पोझिशनमध्ये ठेवू नका, म्हणजे बाळाला त्रास होणार नाही. जर बाळाला जास्त वेळ पालथं ठेवलं आणि बाळाला त्याचा त्रास झाला तर बाळ परत स्वतःहून पलटी होण्यासाठी प्रयत्न करणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि आपल्या मनातील बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं यातून आपल्याला नक्कीच मिळाली असतील. असेच बाळाच्या विकासातील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच आणि नवीन बाळाच्या विकासातील उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.